पगारी नेते संजय राऊत यांना मला सांगायचंय मतदार बोगस नाही तर तुमचे आरोप बोगस आहेत तुम्ही जनतेचा अपमान करतायत त्यामुळं एक नोव्हेंबरला मोर्चा काढायचा असेल तर जनतेची माफी मागण्यासाठी मोर्चा काढा कारण तुम्ही मतदारांना बोगस म्हणून त्यांचा अपमान करतायत खर तर तुमचे आरोप निराधार आणि पूर्णपणे बोगस आहेत जनता जनार्दन महायुतीच्या सोबत आहे तुम्ही सांगितले की शहाण्णव लाख बोगस मतदार आहेत परंतु त्याचा एक साधा चिटोरा पुरावा देखील तुम्ही निवडणूक आयोगाला दिला नाही निवडणूक आयोगामध्ये रीतसर तक्रार ऐवजी तुम्ही फक्त माध्यमांसमोर पत्रकार परिषद घेऊन बडबड करतायत याच्या पलीकडे तुमच्याकडे आरोप करण्यासाठी पुरावा म्हणून एक चिटोरा सुद्धा नाहीये त्यामुळं बोगस मतदार नाहीत तर तुमचे आरोप बोगस आहेत त्यामुळे एक नोव्हेंबरला मोर्चा काढायचा असेल तर जनतेची माफी मागणारा मोर्चा काढा संजय राऊत यांना भाऊ बंदकी मिटवायचीच असेल तर या निमित्ताने एक चांगली संधी चालून आली आहे त्यांनी राज ठाकरे यांच्याकडे शिवसेनेचं पक्षप्रमुख पद द्यावं आणि ही भाऊ बंदकी कायमची मिटवून द्यावी संजय राऊत म्हणतात की शिवसेना भवन हे ऐक्याचं प्रतीक आहे हो जर का तुम्हाला शिवसेना भवन ऐक्याचं प्रतीक करायचं असेल तर जे मनसैनिक हिंदुत्वादासाठी लढतात जे राज ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे चालवण्याचं चा काम करतायत त्या सन्माननीय राज ठाकरे यांच्याकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वादाचा वारसा द्या त्यांना पक्षप्रमुख म्हणून घोषित करा तरच खऱ्या अर्थानं शिवसेना भवन हे ऐक्याचं प्रतीक म्हणून सिद्ध होईल वीस वर्षानंतर मनसैनिक शिवसेना भवनामध्ये आले वीस वर्षापूर्वी तुम्ही राज ठाकरे यांना बाजूला केलं होतं आता वीस वर्षानंतर तुम्हाला ती संधी आली आहे राज ठाकरे यांच्याकडे पक्षप्रमुख पद द्या आणि भाऊ बंदकी कायमची मिटवा संजय राऊत तुमच्यात हिंमत असेल तर ही संधी आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना देखील सांगा आणि राज ठाकरे यांच्याकडे पक्षप्रमुख पद देऊन टाका पगारी नेते संजय राऊत यांनी थोडस अभ्यास करून बोललं पाहिजे खर तर आज नरकासुराची जयंती आहे असा दावा संजय राऊत यांनी केला संजय राऊत थोडासा अभ्यास करा आज नरकासुराची जयंती नाही तर आज श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता जयंती आणि वध याच्यामध्ये फरक असतो याची साधी माहिती सुद्धा पगारी नेते संजय राऊत यांना आहे आणि तुमच्या माहितीसाठी जनता जनार्दन रूपी श्रीकृष्णानं विधानसभेला तुमच्या अहंकारा सुराचा वध केला होता आता देखील येणाऱ्या महापालिका निवडणुकीत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जनता जनार्दन रूपी श्रीकृष्ण तुमच्या अहंकारा सुराचा नाश केल्याशिवाय तुमच्या अहंकारा सुराचा वध केल्याशिवाय जनता राहणार नाही ज्या पद्धतीनं अहंकाराची भाषा तुम्ही करतायत आणि तुम्ही, तुम्ही खऱ्या अर्थानं अहंकार झालेला झालेल्या आहेत तुमच्या अहंकार सुराचा वध <की> जनता जनार्दन रूपी श्री कृष्ण मताच्या निमित्ताने नक्कीच करणार आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव